नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आज आज म्हणण्यापेक्षा मी रेग्युलर जे घाडगे साहेबांचं कायम आपल्या व्हिडिओमध्ये नाव घेत राहतो, ते बराच वेळ लागला त्यांना कोल्हापूरहून एक एक व्हिजिट करत करत यायला. आज ते जवळजवळ सहा वाजले शेतात पोहोचले, शेतातली पाहणी केली. तरी मी त्यांना सांगेल का तुमचा परिचय द्यावा. सर, दोन शब्द आपण.
हां, नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
माझं नाव तानाजीराव घाटगे. मी गेली पंचवीस वर्ष ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो आणि विदाऊट केमिकल आपल्याला कसं प्रोडक्शन करता येईल ह्याच्यावर बराच भर देतो.
काम करतो, बरोबर.
आणि माझ्या मते कुठल्याही पिकाला, इवन द्राक्षामध्ये आम्ही केमिकल शक्यतो वापरत नाही, काय इतर तर पिकाचं लांब राहिलं.
लांबच राहिला.
आता याने मोसंबी लावल्या, मोसंबीमध्ये आम्ही बावीस टनापर्यंत गेलो आहे. असं असं कुठलंही पीक असू दे, त्याच्यात तुमचं उत्पादन ऑर्गॅनिकमध्ये केमिकलपेक्षा जास्त आलं पाहिजे, हा कायम उद्देश ठेवून आम्ही काम करतो.
उद्देश ठेवून, बरोबर. अरे सर मला
आणि शेतकऱ्याकडे लक्ष ठेवून असतं की बाबा कोण काय करतं कोण काय नाही आहे.
बरोबर बरोबर
आता बघा, इथं जर तुम्हाला दिसेल आता जे कलिंगड लावलेलं आहे, तर कलिंगडामध्ये नागाळी नाही अजिबात.
हा कलिंगड नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
बघा, एका पानावर आहे का सांगा?
मी तर आज सकाळची व्हिडिओ पोस्ट केले साहेब, मी तर दाखवलं शेतकऱ्यांनाही दाखवलं, फळ लागलेले दाखवले.
एका पानावर नाग नाही. हां, एकाही पानावर नागाळी नाही.
हा हो,
आता कसं आहे, हे थंडीचे दिवस येतील, थंडीत जरा वेलवर्गीयाची वाढ स्लो राहते, लक्षात आलं का?
स्लो राहते, बरोबर.
किंवा परिणाम पण होतो, वाकडी होतात वगैरे, तर ती होऊ नये म्हणून न चुकता आठवड्यातनं एकदा खालून वरून बाहेर गेलंच पाहिजे.
हा होऊ नये, घ्यायलाच पाहिजे. मी तर
मध्ये तुम्ही एखाद्या वर्ण फवारणी केला तरी चालू शकतं.
चालू शकता नाही मग मी हा
आणि जर कसं होतं, आता जर कलिंगड लवकर आली तर आपणाला दर चांगला मिळतो.
हा दर चांगला मिळतो, बरोबर.
महत्त्वाचं कलिंगडमध्ये मेन प्रॉब्लेम काय आहे, तर एक मेन प्रॉब्लेम आहे तुम्हाला त्याच्यावर नागाळी येते, दुसरा करपा येतो, आणि तिसरं काय होतं, ज्यावेळी कलिंगड जायला एक आठ दहा दिवस पंधरा दिवस कमी आहेत, त्यावेळी झाडं ओळीनं अशी करपून जातात.
नागळी, अच्छा, हम्म. बरोबर, करपून जातात,
आणि जे मोठं झालेलं फळ सुद्धा आहे ते काय होतं, खराब होतं, मग ते घ्यायला कोण येत नाही, त्याची टेस्ट पण राहत नाही.
येत नाही, बरोबर आहे. टेस्ट पण राहत नाही, बरोबर,
तर ते माझ्या मते ह्याच्यात होणार नाहीये असं मला वाटतं.
होणार नाही. आपण आपण त्याच प्रयत्नात आपण आहेत.
आता आपण किती काळजी घेतो. आता हे जे रान नाही, तसं बघितलं तर थोडं हलकं रान आहे, कळलं का?
हा हलकंच राहणार.
आणि हलक्या रानामध्ये हे जे सेटिंग झालंय आता, हे जर कलिंगडाचं तर झालं तो विषय नाही आहे, तर तुम्ही जे मोसंबी आहे हे जर तुम्ही बघितलं, फार कमी वेळात सेटिंग झालंय, एक महिनाच लावून झालेला आहे आता ह्याला, एक महिना त्याची वाढ स्टार्ट झाली आहे, लक्षात आलं.
हा हा मो मोसंबी पण आपण दाखवायला लावू. हा हा अग स्टार्ट झाले,
आणि जवळजवळ तुम्ही बघितलं तर सगळीकडे तुम्हाला दिसेल की वाढ ही जी चांगली चालू झालेली आहे. आता एवढ्या कमी वेळात वाढतं का, ह्याचा थोडा शेतकऱ्यांनी मला पण सांगावं की आता बऱ्याच शेतकऱ्याकडे आम्ही जातो, सगळी पानगळ व्हायलाच एक महिनाभर जातं त्यांना आणि नंतर फुटायला सुरुवात होते.
लागून जातो, लागून जातो,
आता ह्यांना नर्सरीवाल्यांनी साहेबांना सांगितलं होतं की सगळी पानगळ होणार, तर तुम्ही लक्षात घ्या, ह्या ह्याच्यात पानगळ झाली का?
बरोबर आहे. मला सांगितलं त्यांनी स्वतः का सगळे तुम्ही लावल्यानंतर पूर्ण पानगळ होऊन जाईल झाडांची. नाही झाली, नाही झाली, नाही झाली, काही झाली नाही.
पानगळच झाली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आ, आ,
आता ह्याच्यात महत्त्वाचं काय, आता शेणखत टाकलेलं नाही साहेबांनी, तर थोडं तरी खाली शेणखत पाहिजे.
हम्म
हे जीवाणूच्या वाढीसाठी तुम्हाला शेणखताची आवश्यकता आहे, तर ते थोडं करा.
पाहिजे. शेणखत आवश्यकता नाही.
कलिंगड्याला तर निदान थोडं थोडं बुडामध्ये टाकायला गरजेचं आहे.
आपण टा आपण पहिले तर साहेब इथं आपण म्हणजे शेती करायच्या पहिले म्हणजे हे मोसंबी लावायच्या पहिले ऑलरेडी इथं पंचवीस वर्ष लिंबू होता.
हां
लिंबूचे पानं बिनं भरपूर पडलेले आहेत. त्याच्यानंतर दोन वर्ष आपण जरी तिची बागायत घेतली तरी शेणखत टाकलंय, पण लागवडी करताना आता टाकलं नाही. आता आपण याच्या पुढे सुरू करू त्याला टाकणं.
हां हम्म.
आणि
थोडं पाहिजे. आणि समजा ते नसेल तुम्हाला तर तुम्ही काय करायचं, एक दहा किलो शेंगदाणा पेंड सोडायची एकरी खालून, वरून मारायची नाही ती, बाहेरीच मध्येच टाकायचं.
हां आता हां एकरी खालून हां म्हणजे आपल्या बायोरिच बायोरिचमध्ये
म्हणजे काय होतं, वाईट बुरशा वाढत नाहीत. नाहीतर तुम्ही जर डायरेक्ट सोडला तर त्याच्यावर बाहेरच्या बुरशा वाढतात.
हां मग आता वेळेस आपण साहेब जे टँक बनवलेलं आहे त्याच्यामध्ये हा नाही हां ते बायोरिच टाकून तुम्ही सोडणार,
तुम्ही त्याच्यामध्येच बाहेरच टाकायचं. तुम्ही जे दोनशे लिटरचं बॅरल आहे ते बाहेरीच तयार करत असतानाच त्याच्यात शेंग शेंगदाणा पेंड टाकायची.
पेन टाकायची बा. ओके ओके.
हां, आता ज्यांच्याकडे शेंगदाणा पेंड नसेल, शेंग पेंड टाकायची नाही, लक्षात घ्या.
मग आता मागवून घेतली मी. हां
शेंग पेंड तुम्हाला ड्रीपला अडकेल.
बरोबर,
शेंगदाणा पेंड टाका, विरघळून जाते.
विरघळून जाते बा.
जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत ते गटाडं तसंच राहू द्या. बांधताना थोडं लूज बांधा, एकदम घट्ट बांधू नका, नाहीतर मग बाहेर येत नाही लवकर. तर थोडं विरघळायला अशा पद्धतीनं बांधा.
बरोबर बर. आता आता
म्हणजे ह्याला जे कमी पडतं, आता कोणतरी येईल तुम्हाला ह्याला मायक्रोन्युट्रिएंट कमी आहे, फेरस कमी आहे, झिंक कमी आहे, मॅग्नेशियम कमी आहे म्हणून सांगत येईल.
हो साहेब माझे साहेब
तर अशा वेळी आपणाला काय करायचं आहे, तर अशा वेळी तुम्हाला त्यातनं एन पी के पण मिळेल, मायक्रोन्युट्रिएंट सगळे असतात ह्याच्यामध्ये, आणि विटॅमिन्स पण असतात.
हो साहेब मा हम्म आणखी पण मिळेल. बरोबर बरोबर आहे बरोबर. मग आता साहेब माझ्याकडे पंधरा पंधराशे लिटर विटा आता पंधरा पंधराशे लिटरचे मी टँक बनवलेले आहेत, तर त्या पंधरा पंधराशे लिटरच्या टँकला मी किती शेंगदाणा पेंट टाकायला पाहिजे?
हां, नाही जास्त नको, एकरी फक्त आपणाला दहा किलो.
नाही आता माझ्याकडे जी कॅपॅसिटी आहे पंधरा पंधराशे लिटरची जी मी
ते असू दे किती पण, किती एकरला सोडणार ते?
हे आपण आता हे पूर्ण पंधरा एकराला सोडणार.
पंधरा एकरला सोडणार.
पंधरा एकराला आपण दोन सिस्टम मध्ये म्हणजे
दहा किलो एक दोन वेळा बस झालं याला.
हा म्हणजे दहा दहा किलो म्हणजे पाच पाच किलो ती एकरी.
एकरी एकरी पाच किलो टाकला तरी चालेल.
हा म्हणजे मग ते कंटिन्यू.
हे कसं माहित आहे का तुम्हाला, ते केमिकल टाकण्यापासून परावृत्त करणं हा उद्देश आहे आमचा, लक्षात आलं का?
हा अच्छा नाही ते तर मान्य ते
हे मिळत नाही ते मिळत नाही असा काय संबंध नाही आहे.
आता मी आजच
हा, नाहीतर काय होतंय, कोणतरी येतंय ते ह्याला हे कमी आहे, पोटॅश कमी आहे, पोटॅश सोडलंच पाहिजे, खरं का असं सांगितलं जाईल.
करेक्ट बरोबर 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 आहे बरोबर आहे. आता मी हम्म
अशा वेळी ते सोडू नये, शेतकऱ्याच्या डोक्यातून जावं, आपण काहीतरी सोडलंय बाबा वाढीसाठी.
काहीतरी सोडलं, काहीतरी देतोय, काहीतरी उद्योग करतोय आपण देऊन राहिला त्या हिशोबाने.
हा, तर ते फक्त आपल्या ह्याच्यात हे असावं म्हणून. आता इथं बघा, ह्याला फुल पण आलेलं आहे, लक्षात आलं का?
आलेले आहे साहेब, फळ फळं पण आहेत, कुठे कुठे फळं दिसायला लागले, कुठे कुठे फळं पण दिसायला लागलेले.
फुलं पण आले. हा हा, म्हणजे लवकर आलंय ते त्या मानाने.
हो आणि ते आपण याच्यावरही दाखवलं आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे का व पहा बा म्हणजे ऑर्गेनिकमध्ये किती ताकद आहे हे आपण आजच्या सकाळच्याच व्हिडिओ पोस्ट केला, मी त्याच्यातही दाखवलं, सांगितलंय अर्जुन.
हा,
आणि साहेब आता मी व्हिडिओ टाकल्यानंतर बरेचसे तज्ज्ञ लोक मी ही भेंडी लावतोय तर त्यांनी मला बरेचसे सल्ले दिले का तुम्ही हे लावायला नाही पाहिजे, त्याच्याने याच्यावर हे कॉम्बिनेशन होत नाही, ते भेंडी लावायला नको आणि लिंब
हां.
भेंडीवर आजारी शेती करते.
मोसंबीमध्ये टरबू ट- टरबूज लावायला नको आणि भेंडी लावायला नको. म्हटलं मी प्रयोग करणार आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हे बघा, काय माहिती आहे का, असं प्रत्येकाचं एखाद्या गोष्टीवरनं मत झालेलं असते, बाकी काय कारण नाही आहे त्याला.
मत झालेलं असतं, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता टरबूज लावलंय, टरबूज अजून ते तिकडच आहे, त्याची काही मुळं हितावर आलेली नाही आहे.
आलेलीच नाही आहे,
आणि ह्याचा काय सा-, ह्याच्यावर काही कुठली कीडच नाही की जी तयार जाईल.
त्यावर जाईल,
बरेच लोक का सांगतात ते ह्याच्यावरची कीड त्याच्यावर जाईल, तर ह्याच्यावर कीडच येणार नाही ना, मग जाईल कशी दुसरीकडे.
त्याच्यावर जाईल, बरोबर बरोबर, येणार नाही. मग आता आपण जाईल
जायचा प्रश्न.
हां, दुसरी गोष्ट, हे जी काही ग्रोथ खालच्या खाली आहे,
जायच कुठे तर हा तिथं बेडमध्येच राहणार आहे तुमचा, इ- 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 इथपर्यंत येईल.
बरं, किती पासष्ट सत्तर दिवसाचं तुमचं पीक आहे, याला किती दिवस लागणार तुम्हाला?
म्हणजे भेंडी जोपर्यंत वर येत नाही ना, आता जास्तीत जास्त हे अजून दोन महिन्याचं पीक आहे, म्हणजे भेंडी या लेवलला येते तोपर्यंत तर टरबूज निघून जाईल आपला, टरबूज निघून जाईल तोपर्यंत असं.
हां, ते निघून जात आहे. हां, आता आपणाला कसं होतं, भेंडी हे जे पीक आहे ना ते थंडीच्या दिवसात लावलं की बरोबर वाढत नाही, हे सगळीकडे आहे, स्लो ग्रोथ असते किंवा वाढत नाही आहे ऊन पडल्याशिवाय.
हा हा ग्रो ग्रोथ स्लो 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 असते तेव्हा त्याची. हा हा बरोबर, हा बरोबर आहे ना,
तर आपणाला ते थंडीत वाढवायचं आहे, त्याचं कारण काय, दर चांगला असतो.
हा दर चांगला असतो, बरोबर आहे.
लक्षात
मग आता आपण लागवड करतोय, आता समजा आता भेंडीचा आपण रोप चालूच करतोय, उगल्यानंतर मी तिला बायोरिच आणि अल्ट्रासी ड्रिंचिंग करून देऊ ना सुरुवातीला, म्हणजे ड्रीपमधून न देता ड्रिंचिंग करून देऊ.
हं. अल्ट्रासी, हां, ड्रेंचिंगही करा, म्हणजे खर्च कमी येईल, खर्च कमी येईल तो.
हा ड्रिंचिंग करत म्हणजे स्प्रे पंपच्या माध्यमातून नोझल काढून आपण त्यांना ड्रिंच करू आणि मग त्याचा स्प्रे करू.
हां, ड्रेंचिंग करा, स्प्रे करायचं.
आ, अ, शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अ, बुलढाण्यावरून अ, एक शेतकरी आलेले आहेत खास शेत पाहायला, म्हणजे साहेबांनाही भेटायला आले, साहेबांनी आपला परिचय करून दिला का इथं या पद्धतीची शेती केली आहे, म्हणजे मोसंबी लावलंय, टरबूज लावलंय, हाय डेन्सिटीमध्ये लागवड केली आहे. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ. सर आपली ओळख द्या.
नमस्कार, मी अच्युतराव बरंडे, एक अ, शिक्षक रिटायर झालो.
नमस्कार नमस्कार.
त्याच्यानंतर माझ्याकडे वडिलोपार्जित दहा एकर जमीन आहे. त्या जमिनीमध्ये मला अ, अशाच पद्धतीनं जैविक शेती करण्याची जबरदस्त इच्छा झाली आणि घाडगे पाटलांचा व्हिडिओ पाहण्यात आला. घाडगे पाटलांचं जैविक औषधं बुलढाण्यामध्ये सुद्धा डॉक्टर देवकरकडे वापरण्यात आली, ती मी त्यांचा रिझल्ट पाहिला आणि त- तळमळीनं त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला त्यांची, आणि आज माझी भेट झाली. हा फार मोठा योगायोग आहे.
बरोबर. आणि तुम्ही मला फोन केला तेव्हा मी जस्ट जळगाव निघून गेलो होतो.
हा.
साहेब म्हणे मी व्हाया पाचोऱ्याकडनं चाळीसगावकडनं रूट करून येतोय. मग तुमचा फोन आला, मग मी तुम्हाला सांगितलं की या पद्धतीने इथं पोचा, म्हणजे तुम्ही माझ्या शेतावर याल. बरं, आता हे जे तुम्ही अ, साहेबांचे व्हिडिओ तर पाहिलेच आहे, साहेबांचं प्रोडक्ट मी वापरतोय, काय वाटलं तुम्हाला मोसंबीमध्ये आणि टरबुजामध्ये जे काही आपण सरांचं बायोरिच अल्ट्रासी देतोय याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा.
म्हणजे बा- डोळ्यांनी पाहिलं, मी तर साहेबांचं फक्त युट्यूबवरच पाहिलं होतं, डायरेक्ट ऑर्डर दिली.
हा, डोळ्यांनी पाहिलं. युट्यूबवर.
म्हणजे जवळजवळ आता शंभर लिटर मी सरांचं अल्ट्रासी मागवलेलं आहे.
हा. हा.
बायोरिच पण काहीतरी साहेब तीस एक लिटर आलेलं आहे आपल्याकडे. म्हणजे आपण क्वांटिटी व्यवस्थित ठेवली आणि त्या पद्धतीनेच देतोय, कारण की क्षेत्र मोठं आहे आपलं, पंधरा एकर आहे.
बाहेर दोन लिटर
बरोबर. हा, ते पण ते तुम्ही मोठं पण सांगता ना साहेब. आमच्यासारखे शेतकरी तर म्हणतात स्वस्त आहे, बनवून ठेवू झालं, ताजं ताजं बनवून झालं तर या मताने.
तसं काय गरज नाही.
तर आता तुम्हाला काय वाटतं, ए, तुम्ही याच्यात सांगा आता, तुम्ही डोळ्यांनी पाहिलं.
हा, आता मी पाहिलं, मी याच्या अगोदर मी स्वतः स्वतः मागच्या वर्षी टरबुजाची शेती करून पाहिली, तर माझ्या शेतामध्ये टरबूज जमलंच नाही, खूप उशीर लागला आणि माझ्या शेतातलं टरबूज लोकांचं दहा बारा जायला लागलं होतं, माझं त्याला त्यावेळेला पाचना भाव मिळाला.
बरोबर, भावने मिळाला. आता पहा ना साहेब, आता ही वेल आहे, आता हे एकच महिन्याची वेल आहे,
आणि ही टरबुजांची वेल पाहिली एका महिन्याची आतली आहे, तर माझी दोन दोन महिन्यापर्यंत अशी वेल मागच्या वर्षी झाली नव्हती. आणि मला मागच्या वर्षी ह्या ऑर्गॅनिक शेतीचा, बायोरिचचा आणि अल्ट्रासीडची माहिती नसल्यामुळं समजा मी ते करू शकलो नसल्यामुळं मला मागच्या वर्षी टरबुजाची शेती पूर्णपणे तोट्यात राहिली.
करू शकलं नाही. बरोबर. बरं, मोसंबीची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला? हाय डेन्सिटी लावली आहे आपण,
मग हां, मोसंबीची क्वालिटी सुद्धा इतकी छान आहे की आतापर्यंत मी सुद्धा बरेच बगीचे पाहिले की एका महिन्यामध्ये यांना जुनी पानं न गळता,
जुनी पानं गळलीच नाही साहेब, सत्तर टक्के पानं गळलीच नाही.
जुनी पाळी गळलीच नाही आणि एका एका झाडाला जवळजवळ एक एक फुटापर्यंत, पाऊण फुटापर्यंत, अर्ध्या फुटापर्यंत फुटवे नवीन आलेले आहेत आणि तेही तजेलेदार आहे.
हा, जुनी पानं.
कोणत्या प्रकारचं कीड नाही आहे, कोणत्या प्रकारची आळी नाही आहे, त्याला पा पानं गुंडाळणारी आळी येते.
नाही, ह्याला जे साईट हे आलंय ना, ह्याला महत्वाचं हे जे आलंय ना, हे
हम्म, हम्म. हा, तर ही साईडचे शूट ना, हे शूट
हां,
जाड जाड आलंय.
कट करेल साहेब मी. कसं आहे आता म्हटलं ना, हो आहे,
नाही नाही, पण जाड किती आले बघा.
हो,
एकदम स्ट्रॉंग मध्ये निघालेले आहेत, पूर्ण
हा,
स्ट्रॉंग मध्ये निघाला.
पूर्ण स्ट्रॉंग मध्ये निघालेले आहेत. अं, तरी सर, घाडगे सर आपल्या शेतावर आले, सर पण बुलढाण्याहून शेती पाहायला आले, तरी मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ मला दिला त्याच्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. नमस्कार.
नमस्कार.